खावा.
हे बघ, यांचं तळण्यावर लय लक्ष आहे यांचं.
ती खराब होऊन जाणार तो.
त्यासनी शुगरच्या माणसाला तळलेलं खायचं नाही झालं तर ती तळण्यावर जोर आहे.
आता आलेलं आहे. तळणं, शाबू
शुगरच्या माणसाला हे अन्न तर चालतंय ना, नाही
नाही नाही चालत.
नाही चालत, उपाशी.
बघा नाही.
ले रे बाबा, उठा ले, मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले.
Guys, good morning, welcome to my new vlog. चल बा बघ, हो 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 हो, चल. हा कोण दोंडी, चल राज, जा तिकडे, चल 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 इकडं, ए तू चल. माझ्याकडे दोंडी. आज वातावरण बघू शकता कसं झालं. चला तिकडे पुढे गेला दाखवतो. तर साहेबांची मॉर्निंग वॉकिंग सुरू आहे नेहमीप्रमाणेच, आणि बघू शकता सूर्य एकदम आलेला आहे. जरा आजकाल ढग लेच काय म्हणतात त्याला, स्पष्ट आहेत, आभाळ गेलेला आहे, पण उकडते दररोज भरपूर, त्यामुळे पाऊस जोरात पडण्याचे चान्सेस आहेत. बघूया काय होते. साहेबांना घेऊन जाऊ. आज पण उकडतो, काल तर उकडतच होतं, आज बघूया काय होते. चलो नाही हो हां, लगेच पळतोय साहेब, पसरलेत. चला आवार नाही अजून, इथं बसला अजून व्यायाम करून चहा पिऊ फ्रेश. तर काय जाता तो दूध गेला आणि पहिल्यांदा मी इथला व्हिडिओ शूट करतोय. तर बघू शकता इथं कुत्रा एक दगडावर बसते कायम, आणि 3 म्हशी आहेत इथं. म्हशींचं दूध घेऊन जातो मी. बघू शकता हे ले भुकते मला, पण जरा 2-3 दिवस झालं शेपूट हलवते बघितल्यावर. येवा हो हो शेंगिंग <laughs> बघते कसं बाय की डोक्यावर टेन्शन आलं लागेल बघते, ले माकड तोंडे. चला साफसफाई चालू आहे, स्वयंपाक तर झालेला आहे, डबा भरलेला आहे. चला जाऊया. साहेबांचा इकडं आगमन झालेलं आहे, 8 वाजत येत आहे. चला बाबा जातो. आमचे उघडे बाबा काय म्हणतात, गुणगुणतात काय ना काय. फ्रेश झालेले आहेत एकदम चकचकीत,
हो fresh.
handsome boy, Fresh fresh. चला जाऊ का?
जवाय.
ओके. मला वाटलं राहावा असं म्हणते काय.
तेरे पास कोई और रास्ता है?
बरोबर आहे.
ती ही गिर वरलं मुळाचा तुकडा ठेवलाय ते.
बर काय करताय मग इथं बसून?
मुळा
ठीक आहे.
हे जरा मुळा खावा.
हे बघ, यांचं तळण्यावर लय लक्ष आहे यांचं.
ती खराब होऊन जाणार तो.
त्यासनी शुगरच्या माणसाला तळलेलं खायचं नाही झालं तर ती तळण्यावर जोर आहे.
आता आलेलं आहे. तळणं शाबू
सुगरचे मसाले अन्न तर चालतंय ना, नाही
नाही नाही चालत.
नाही चालत, उपाशी राहा.
बघा नाही.
ले रे बाबा उठा ले, मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले।
चालतंय की भाकरी हे जी.
आज आहे वांग्याचं कालवण, भाकरी बेशन.
ताजं वांग आहे.
चला, आणि इथं शेपूची भाजी आहे.
हो, खावा खावा लागते कोरडं भाकरी ही खावा लागते, परत चपाती ही.
चला जेऊया आणि मग तुम्हाला भेटूया. प्रेम, अतिउत्साह प्रेम.
गप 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 गप.
<laughs> इकडे इकडे ये ये बाळा.
अरे गप लागल.
लक्ष देत नाही ना. या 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 या. हा, असं आहे गाईज, पप्पांनी लक्ष दिलं नाही, मोबाईलमध्ये बसलेलं, तेव्हा बघ्यानं देदान काय केला, माझ्याकडे लक्ष देत नाही का बघतोच मी म्हणला.
वा ते झोपलेला तुला नाही, ह्याला नाही ना काम सारखा झोपला ना गपचीप.
हा उठवला त्याला. ये बघा ये बघा. <laughs> मुडकुड घातले खाली आता. नाही घ्या, आता शांत झाला थोडा, हात फिरवा लागले की शांत होते. मग ब्लॉगला संपूया का बघ्या? आता लक्ष नाही बेक्ष नाही काय. बरं वाटते ना मालिश केलेलं त्यांना.
बस. वा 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 वा.
ठीक आहे. गुड नाईट बाळानो.
दंगा आहे नुसता नुसता दंगा.
गुड नाईट बाळानो.
चला. अरे बापरे, शिफ्टीन बिफ्टीन लेच काय.
हा
अरे ए आता काटेल धरल. आलं बघा पुढं काटेल.
या बस, चला चल.
आलं बापरे, बसलंच की. तर किती मालिश करायची बस की. अरे बापरे, बाय घसरते पुढचा.
लात घालून पाडा वाटते पाटा दिवशी मला.
अरे बापा,
कुत्रा साला.
अल्ल बाप, मम्मी काय म्हणते तुला र.
आपलंच खातं ना आपल्याच फिरतोय उलटा.
चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पाणी पे पापा पापा पी पी पापा पी पापा पापा पी.
तब तले यांचं काय जमणार नाही. बाय.